इचलकरंजीतीलशिवाजीनगर आणि शिरोळ पोलीस ठाणं राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे दोन हजार बावीस म्हणून घोषित करण्यात आलं. पोलीस महासंचालकांच्या मान्यतेनं विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर छेरिंग दोर्जे यांनी हे दोन हजार बावीसचे पुरस्कार तीन दिवसांपूर्वी जाहीर केलेत. यात राज्यातील आणखी तीन पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. या दोन्हीसह एकूण पाच पोलीस ठाण्यांच्या तत्कालीन पोलीस निरीक्षकांना मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व रोख रुपये असे पुरस्काराचं स्वरूप आहे. संवेदनशील ते सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून राज्यात वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यानं आपला नावलौकिक कायम ठेवत सलग दुसऱ्या वर्षी हा सन्मान मिळवला आहे. निकोप स्पर्धा वाढावी, कायदा व सुव्यवस्था, गुन्हे प्रतिबंध, दोषी दोषसिद्धी यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी दोन हजार सोळापासून देशपातळीवर दहा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची निवड केंद्रीय स्तरावर केली जाते. यासाठी दोन हजार बावीस वर्षातील राज्यातील पोलीस ठाण्यांची निवड देशपातळीवर करण्याच्या उद्देशानं समितीच्या अहवालानुसार पाच पोलीस ठाण्यांची निवड विविध निकष आणि तपासणी आधारे करण्यात आली आहे. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे ते म्हणाले की नागरिकाभिमुख पोलिसिंग करून वाढत्या गुन्हेगारीला रोखता आलं. गुन्हेगारी टोळ्यांवर तात्काळ कारवाई करून स्ट्रीट क्राईम नियंत्रित केला. विशेष म्हणजे एका वर्षात नऊ बालविवाह रोखण्याची कामगिरी करून महिला व मुलांच्या हक्काचं संरक्षण केलं. पोलीस ठाण्याने नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरत समाजात सलोखा वाढवला आहे. विविध समाज घटकांना एकत्र आणत जातीय सलोखा राखण्यासाठी केलेले प्रयत्न प्रभावी ठरले असल्याचं सांगितलं. तर शिरोळ पोलीस ठाणे तत्कालीन पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिडे म्हणाले, शिरोळ परिसरातील अनेकांनी सहकार्य केल्यामुळे शिरोळ पोलीस ठाण्याचा कारभार लोकाभिमुख करता आला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील गुन्हे उघडकीस आणले. गुन्ह्यातील ऐवज जप्त करण्यात सर्व सहकाऱ्यांनी सहकार्य केलं. शिरोळ पोलीस ठाण्याच्या आवारातील स्वच्छता व अन्य सुविधा उपलब्ध करून दिल्या. सामाजिक संघटनांच्या सहकार्यामुळे शिरोळ येथील अन्य गावांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. यामुळे काही गुन्हे उघडकीस आणण्यास मदत झाली असल्याचं दत्तात्रय बोरगिड्डे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.